येत्या पंधरा तारखेला विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवणार. अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात मागासवर्ग आयोगाचा अहवाल मांडला जाणार आहे. तर नव्यानं केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे कायदा बनवला जाण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशनामध्ये विधेयक मांडलं जाण्याची शक्यता आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी विशेष अधिवेशनासंदर्भातली आहे. येत्या पंधरा तारखेला विधानसभेचं हे विशेष अधिवेशन बोलवलं जाणार आहे आणि अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात मागासवर्ग आयोगाचा अहवाल यामध्ये मांडला जाणार आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. सागर, येत्या पंधरा तारखेला विधानसभेचे विशेष अधिवेशन असणार आहे असं कळतंय, काय नेमके पुढचे तपशील येतात?
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मागासले असण्याच्या संदर्भात जे सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे त्या अनुषंगाने हे अधिवेशन विशेष बोलवण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे यांची आग्रही मागणी होती की एक दिवसाचं विशेष अधिवेशन बनवावं, बोलवावं आणि त्याच्यामध्ये मराठा समाज हे मागास असल्याचा स्वरूपातला ठराव मंजूर दिला जावा आणि आरक्षणासंदर्भातलं स्पष्टीकरण सरकारने करावं. त्या अनुषंगाने हे अधिवेशन होईल आणि राज्य सरकारच्या वतीने याच्यामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा जो सर्वेक्षण आहे तो स्वीकारला जाईल आणि त्या संदर्भामध्ये परत पुढच्या ज्या काही भूमिका आहेत त्या देखील स्पष्ट केल्या जातील असं समजतं.
ठीक, सागर, धन्यवाद दिलेल्या या सर्व तपशिलांसाठी. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा आता पंधरा तारीख ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे, कारण विधानसभेचं विशेष अधिवेशन पंधरा तारखेला बोलावलं जाणार आहे.